मावळ्यानं काही नेली होती तांब्या.
नमस्कार कोमलताई. नमस्कार, रामकृष्ण हरी ढाके दादा. कोमलताई, आत्ता पण लाईव्ह चालू केली बरं का. आरती वहिनी आल्या आणि मला कमेंटच दिसायला गेल्या, त्याच्यामुळे बंद केली आणि पुन्हा परत चालू केली मी आता. स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्ह वरती. ढाके दादा, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. क कसं काय प्रॉब्लेम व्हायला की बरं का, कमेंटच दिसेनात आणि सगळेजण आलते आणि माझ्याच्याने एकदम कमेंट दिसल्या नाहीत. मग थोडा वेळ मोबाईल ठेवला, त्यांचे ते बोलतील म्हणून, आणि नंतर बंद केली. पुन्हा आता आणखीन दहा पंधरा मिनिटांनी लगेच चालू केली. झालं का जेवण कोमलताई? ढाके दादा, कोमलताई, काय म्हणते पाऊस तुमच्या इकडं? जेवण ते झालं का कोमलताई? लक्ष्मी ते असतात का नाही तुमच्या इकडं?
दुसरी या पट्ट्यात.
आता पण काहीतरी प्रॉब्लेम आला बघा कोमलताई. ताई, जेवण अडीच वाजता हो का? आरती वहिनीचं पण उशिराच होते, तुमचं पण उशिराच होते कोमलताई. हो, आमच्या इकडे पण भरपूर पाऊस आहे अं, कोमलताई. पाऊस चालू आहे आमच्या इकडे पण तसंच आहे. आताच बघा बाहेर धुणं टाकलं आणि लगेच काढावं लागलं. ढाके दादा काय म्हणते मग, शेतातले पिकं हे चांगले आहेत का, पिवळे पडायलेत? अं, ढाके दादा नमस्कार म्हणते कोमलताई.